बराबर पाणी पडतंय. मला माहित नाही आता पाठीमागं माझ्या बागेत आता काय अवस्था असेल. फ्रेंड्स, सकाळ सकाळ आलेले आहे कारण 2 दिवस भयानक पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं काय हालत झाली आपल्या बागेची ते दाखवते मी तुम्हाला आता. तर आपण परवाच या गोसाळ्याची वेलाचे 2 गोसाळे काढले. तर हा शेजारी आपण दोडक्याचा वेल लावला आहे, तुम्हाला मी दाखवलं होतं परवा.
गोसाळ्याच्या वेलाला परत 2 छोटी गोसाळी आलेली आहेत, पण तो परवाचा छोटा दोडका आता मोठा झालेला आहे, तो मला आज काढायचा आहे कारण आज आपल्याला बनवायची आहे दोडक्याची भाजी. तर हा मी काढून घेतलेला आहे.
हे बघा, माझ्या बागेत असे भरपूर हे टच मी not म्हणजे लाजाळूची अशी पान आहे. मी मध्ये मध्ये हे टाइमपास बघा ना भोपळा लावलाय. हे बघा, मस्त अशी फुलं आलेली आहेत भरपूर. बघूया आता कधी फळ लागतं ते. होऊ शकता आपल्या दुधी भोपळ्याला अजून एक नवीन हा दुधी भोपळा आला. फ्रेंड्स, मी आज दोडक्याची भाजी बनवायची म्हणून आली आहे. तो एक दोडका काढला आणि हा दुसऱ्या वेलाचा दुसरा दोडका काढतोय आपण. आणि इथं आलेले आहेत छोटे असे दोडके, बघूया कधी मोठे होतात ते. दोडके आजच्या भाजीसाठी काढलेले आहेत. छोट्या काकड्या झाल्यात, ही एक जरा मोठी दिसली म्हणून मी ही काढून घेतली. बघा इथे किती छोट्या छोट्या काकड्या आलेल्या आहेत, खूप छोट्या आल्यात. फ्रेंड्स, हा त्या वेलाची काकडी आणि बघा ह्या पण वेलाला आलेल्या आहेत, ह्या मी पटकन काढून घेते. भरपूर काकड्या आलेल्या आहेत. ही छोटी आहे तरी ही काढते मी, ही एक. आणि हे बघा इथेही एक आहे, ही पण काढतीये. त्यानंतर ही एक काढतीये, ही चांगली वाढ झालेली आहे. दोन्ही आहेत काकड्या. तर फ्रेंड्स, एवढ्या काकड्या काढलेल्या आहेत, पाहू शकता. हे छोटी काकडी आलेली आहे, आम्ही सोडतोय, 2-3 काकड्या आहेत. तर फ्रेंड्स, भयानक पाऊस झालाय, पाहू शकताय बघा जमिनीत परत पाणी साठलेलं आहे. काय करायचं, पाऊस काय थांबत नाहीये. मी परत आलेले आहे आपल्या वालाच्या शेंगा काढण्यासाठी. हे दोडके काकड्यानंतर आपण आता काढूया या वालाच्या शेंगा. बघा किती सुंदर अशा वालाच्या शेंगा आपल्याला मिळतात. हा नवीन वेल लावलेला आहे आपण, तर भरपूर शेंगा आहेत आपल्या इथे, ज्या आपण सगळ्या काढतोय.
बघा, छान अशा शेंगा मिळाल्या आपल्याला. मी ह्या काढून घेते. ह्या छान वाढलेल्या आहेत, कोळ्याही आहेत. तर आपल्याला डायरेक्ट या शेंगाची भाजी बनवता येईल. बघा, भरपूर मिळाल्या ना, एका भाजीची शेंग आपल्याला मिळालेली आहे. तर एक दोडका अजून एक छोटा मिळालेला आहे. तर आज दोडक्याची भाजी करायची आहे म्हणून मी छोटा घेतलाय, कमी पडू नये म्हणून. तर फ्रेंड्स, हे बघा, इतक्या अशा लांब लचक भेंड्या लागलेल्या आहेत. मी दाखवत नाही तोडताना, सगळ्या तोडून घेते आणि तुम्हाला दाखवते. खाली चिखल पण भरपूर आहे, आम्हाला भरपूर कसरत करावी लागणार आहे. त्या दिवसांना ह्या तळ्याकडील आपल्या पपईच्या झाडाला मी पपया दाखवते, चांगल्या वाढत आहेत. आणि त्याचबरोबर हा आपला घड दुसरा, हा अजूनही हे बघा किती छान सुंदर अशी देशी केळी आहेत. तर मी लवकरच ह्यांना ह्या गड उतरवणार आहे. आणि तो आधीचा घड उतरवलेला, त्याच्या आम्ही रोज केळी खातोय. सुंदर अशा टेस्टी केळी आहेत त्या घडाच्या. आणि हे आपलं सुंदर असं तळं ॲज युजल तुडुंब भरलेलं आहे, कारण रोज पाऊस होतच आहे. हा तळ्याकाठचा घेवड्याचा वेल दाखवला नव्हता, भरपूर वाढलेला आहे बघा, वाढतच चाललाय हा. तर जेव्हा फुलं येतील मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. भेंड्या काढून काढून ताट असं ओसंडून वाहत आहे पहा, भरपूर निघायला लागलेत भेंड्या. जाता जाता पटकन आपली चेरी तोडून घेतेय.
आणि मागच्या व्हिडिओत ज्या भरपूर चेरीज तोडल्या होत्या ना, त्या सगळ्या आम्ही व्हॅनिला आईस्क्रीमच्या वर कट करून टाकल्या आणि हनी म्हणजे मध पण टाकला आणि मस्त टेस्टी लागत होता आईस्क्रीम, चेरीज आणि हनी.
2-3 पानं कढीपत्त्याची आत्ता जी स्वयंपाकाला लागणार आहेत तेवढीच. तर फ्रेंड्स, आज मी दोडक्याची भाजी बनवायची म्हणून दोडके काढायला आले. तर 3 दोडके मिळालेले आहेत, पण दोडके काढता काढता आपल्याला काकड्या मिळालेल्या आहेत. थोडा मी कढीपत्ता, चेरीज जाता जाता घेतल्यात. ह्या छानपैकी वालाच्या शेंगा मिळाल्या आणि भरपूर सारी कोळी भेंडी. तर ही आहे आजची आपल्या बागेची कमाई. ही आवडली तर जरूर लाईक करा. फ्रेंड्स, मी आजचंच आपलं छोटंसं हार्वेस्टिंग व्हिडिओ दाखवलेला आहे. कसा वाटला तुम्हाला हार्वेस्टिंगचा व्हिडिओ? आणि तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. असाच माझा व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.